ते सांगतात ना, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, तसं ह्या दाताळ म्हणजे करली मच्छीचं घासाघासात काट्याचं नाव. नावाप्रमाणे ह्या मच्छीला काटे सुद्धा तितकेच असतात. कोणी हिला दाताळ म्हणते तर कोणी करली. आणि हा काटी मच्छी वेगळी बरं का, प्रत्येकाची वेगळी या माशाची ओळख. ह्याचे कालवण किंवा फ्राय दोन्ही पण अप्रतिम. आता तुम्ही म्हणतील हिला इतके काटे तर खाऊ नकोस, पण जे मासेप्रेमी आहेत ना त्यांनाच हिची अस्सल चव माहिती आहे. आता ही दाताळ मच्छी मस्त अशी फ्राय करायला घेतली, स्वच्छ साफ करून घेतली. आज मस्त ह्यात गाभोळी सुद्धा मिळाली. हळद, मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ लावलं आणि बाजूला गाभोळीला सुद्धा लावून घेतलं. थोडं लसूण टाकून मिक्स करून वरून थोडंसं कच्चं तेल घातलं आणि पुन्हा असं मिक्स करून घेतलं. आणि गॅसवर तवा ठेवून तेल घालून मस्त ही दाताळ मच्छी यात सोडली आणि मंद गॅसवरती सोलो फ्राय करून घेतली. पण गाभोळी फ्राय करताना जरा जपून, संपूर्ण मासे फ्राय करून झाल्यावरतीच ही गाभोळी आपण फ्राय करायला घ्यायची. ती टाकून झाली की लगेच त्यावर झाकण द्या, नाहीतर तेल खूप उडते. मस्त दाताळ मच्छी फ्राय तयार आहे आणि सोबत गाभोळी सुद्धा. तुम्हाला पण ही रेसिपी आवडली तर मच्छी बाजारातून दाताळ करली मच्छी नक्की आणा आणि काटे भरपूर लागले तरी पण आवडीने खावा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.